पंढरीच्या पांडुरंगाकडे वाटचाल करणारी ही वारी सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात कुणी केली? ती खंडित झालेली वारी पुन्हा एकदा सद्गुरू श्री हैबत बाबा यांनी मोठ्या दिमाखात त्या ठिकाणी सुरू केली. त्या माऊलींच्या पादुकापर्यंत जो वारकरी पोचत नाही ना, तो माऊलींच्या समोर असलेल्या अश्वाचं दर्शन घेतो. नयनरम्य सोहळा जर कोणता असेल ना, तर ते म्हणजे Ringan सोहळा. आणि बरोबर वाखरीच्या पुढं ज्या ठिकाणी थोरल्या पादुका आहेत असं म्हटलं जातं, त्या पादुकांच्या बाहेर एक उभं Ringan सुद्धा त्या ठिकाणी होतं. त्या वाल्ली गावात पोचल्यानंतर मुक्कामाच्या दिवशी एक मुस्लिम समाजातील व्यक्ती त्या ठिकाणी त्या पालखी सोहळ्यामध्ये सेवा करण्याचा कार्य करत असतो. तो वडार समाज आपल्या हातानं हा पालखी सोहळा काही मैल त्या ठिकाणी ओढतो. पण इवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरती. रामकृष्ण हरी. हा पंढरीच्या पांडुरंगाकडे वाटचाल करणारी ही वारी सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात कोणी केली तर ते विठ्ठलपंत यांनी सुरू केली. काही काळ त्यांनी हा वारी सोहळा चालवला आणि नंतर तो वारी सोहळा खंडित झाला. त्यानंतर त्यांची असणारी चालीही मुलांनी, त्या भावंडांनी म्हणजे ज्ञानोबा, मुक्ताई, निवृत्तीनाथ आणि सोपानदेव यांनी एकत्रित येऊन हा पालखी सोहळा मोठ्या प्रेमानं, मोठ्या आनंदानं पुन्हा एकदा वारी सुरू केली. कालांतरानं तीही खंडित झाली. ती खंडित झालेली वारी पुन्हा एकदा सद्गुरू श्री हैबत बाबा यांनी मोठ्या दिमाखात त्या ठिकाणी सुरू केली. आणि सुरू केल्यानंतर कर्नाटकातील अंकली या गावातील असणाऱ्या शितोळे सरकार यांच्याकडून त्यांनी माऊलींचा अश्व म्हणजे घोडा त्यांनी त्या ठिकाणी घेतला आणि त्या घोड्याला एक वेगळा मान आज या माऊलींच्या सोहळ्यामध्ये अखंडितपणे दिला जातोय हे आपल्याला अनुभवायला मिळतंय. मागच्या आठवड्यामध्ये ज्यावेळी अंकली गावातून हा घोडा आळंदीच्या दिशेनं वाटचाल करू लागला त्यावेळी कोल्हापूरमध्ये त्या घोड्याचं अश्वाचं स्वागत झालं, कराडमध्ये स्वागत झालं, आमच्या शिरवळ भुईंज भागामध्ये स्वागत झालं. आळंदीकरांनी सुद्धा, आळंदीच्या विश्वस्त मंडळींनी सुद्धा त्या घोड्याचं, त्या अश्वाचं, माऊलींच्या अश्वाचं स्वागत केलं. कारण ज्यावेळी या पालखी सोहळ्यामध्ये जो वारकरी येतो त्या प्रत्येक वारकऱ्याला माऊलींच्या पादुकापर्यंत पोहोचता येईलच असं नाही. त्यावेळी त्या माऊलींच्या पादुकापर्यंत जो वारकरी पोहोचत नाही ना, तो माऊलींच्या समोर असलेल्या अश्वाचं दर्शन घेतो आणि त्याला वाटतं की मी आता माऊलींचं दर्शन घेतलंय, मला माऊलींचं दर्शन मिळालंय. हा झाला अंकलीचा अश्वाच्या बद्दलची माहिती. गांधीवाड्यामध्ये आजोळी mauli थांबलेले आहेत आणि आजोळ्यातून palakhi आता रथामध्ये विसवणार आहेत. आणि ज्यावेळी रथामध्ये mauli विसवणार आहेत त्यावेळी दिंड्यांची शिस्त, चोपदारांचा अधिकार त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. माऊलींच्या रथाच्या पुढं काही दिंड्या चालतात, त्याच्या सगळ्यात पुढं अंकलीकरांचा असणारा रथाचा घोडा माऊलींचा घोडा त्या ठिकाणी असणार आहे, त्याला माऊलींचा घोडा असं सगळेजण म्हणतात, त्याचं दर्शन घेतात. काही दिंड्या माऊलींच्या रथाच्या मागं चालतात. या माऊलींच्या सोहळ्यामधील एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे ती म्हणजे शिस्त. ज्यावेळी माऊलींचा सोहळा एका गावावरून दुसऱ्या गावामध्ये पोहोचतो, म्हणजे आज आळंदीवरून पुण्यामध्ये माऊलींचा पालखी सोहळा पोहोचल्याच्या नंतर ज्यावेळी पालखी तळावरती सगळ्या दिंड्या एकत्र येतात, ज्ञानोबा तुकारामचा मोठा गजर होतो, काय शिस्त आहे बघा. त्यावेळी चोपदारांचा दंड हातामध्ये वरती, चोपदारांनी दंड हातामध्ये वरती केल्यानंतर सर्व टाळ मृदंग शांत होतात. त्यामुळे त्यानंतर चोपदार उद्याचं नियोजन काय आहे ते सांगतात की उद्या बरोबर सकाळी 6 वाजता पुणे या ठिकाणावरून हा दिंडी सोहळा पुढं हलणार आहे. हा चोपदारांचा त्या ठिकाणचा अधिकार पाहायला मिळतो. त्या पालखी तळावरती गेल्यानंतर सगळ्या दिंडा एकत्रित येतात. प्रत्येक दिंड्यांना नंबर दिलेले आहेत, 1, 2, 3, 4 अशा सरासरी 300 350 पेक्षा जास्त दिंड्या आज माऊलींच्या सोहळ्यामध्ये आहेत. त्या दिंडीमधील विनेकऱ्याला, त्या दिंडीमधील तुळशी घेणाऱ्या महिलेला एक खूप मोठा अधिकार आहे. ज्यावेळी माऊलींचा पालखी सोहळा एका गावातून दुसऱ्या गावाकडं वाटचाल करतो त्यावेळी सकाळी विनेकऱ्यांना, तुळशीवाल्यांना पालखी तळावरती उपस्थित राहावं लागतं. त्या ठिकाणी आपली हजेरी लावावी लागते आणि मग महाराज त्या ठिकाणी असणारा हा पालखी सोहळा पुण्याच्या दिशेनं उद्या बरोबर वाटचाल या ठिकाणी करणार आहे. आणि त्यामध्ये अनेक वारकरी मग ज्यावेळी दिंडी सोहळा चालायला सुरुवात करेल त्यावेळी नियमाचे भजनं होतील, त्यामध्ये काकडा आरती होईल आणि काकडा आरतीच्या मध्ये आंधळा पांगळा गवळणी होतील. भारुड करत करत मोठ्या आनंदानं ज्ञानोबा तुकारामाच्या गजरामध्ये सगळी लोक पुण्यामध्ये पुण्यनगरीमध्ये वाटचाल करतात आणि पुणेकर मंडळी सुद्धा या सर्व वारकऱ्यांची एक चांगल्या प्रकारे सेवा करतात. उगाच म्हणत नाहीत पुणे तिथं काय उणे, कारण वारकरी लोकांना असं वाटतं की दिंडी पुण्यात अजून 4-5 दिवस राहावी, एवढी सुंदर अशी सोय पुण्यामध्ये होते. परंतु काही नियम आहेत आणि हे नियम घातल्यामुळं पुन्हा एकदा पुण्यातनं दिंडी पुढं सासवडच्या दिशेनं महाराज वाटचाल करणारे आणि सासवडला जात असताना दिवे घाटमध्ये लागतो. त्या दिवे घाटातला आनंद काय तुम्हाला सांगावा. दिवे घाटात आपण चालायला सुरुवात केल्यानंतर वारकरी मंडळी गवळणी म्हणतात, टाळ मृदंग गजरामध्ये त्या श्रीकृष्णाच्या गवळणीमध्ये लोक एवढी न्हावून जातात, आनंदानं प्रेमानं नाचतात. एवढा मोठा सोहळा एवढ्या मोठ्या घाटामध्ये एकादशी असून सुद्धा तो असणारा घाट कधी पार केला हेही वारकरी मंडळांना कळत नाही. शिनवटा राहतच नाही हो, भाग गेला शीन गेला अवघा झाला आनंद. या न्यायानं सगळे वारकरी सासवडमध्ये पोहोचतात. सासवडमध्ये पुन्हा एकदा 2 दिवसाचा मुक्काम आहे आणि त्या 2 दिवसाचा विसावा घेतल्यानंतर माऊलींचा वाटचाल पुन्हा एकदा जेजुरी माझी मल्हारीची वारी एकदा पुण्या आनंदानं मोठ्या प्रेमानं सगळी लोक भंडाऱ्यामध्ये त्या ठिकाणी सामील होतात. जेजुरीमध्ये एक दिवसाचा मुक्काम होतो. त्यानंतर या वारी सोहळ्यातील महत्वाचा आणि नयनरम्य सोहळा जर कोणता असेल ना तर ते म्हणजे Ringan सोहळा. माऊलींच्या सोहळ्यामध्ये काही Ringan सोहळे गोल Ringan सोहळे, काही उभे Ringan सोहळे. त्यातलं सगळ्यात पहिलं उभं Ringan लोणंदच्या पुढं तरडगाव गाव आहे आणि त्या तरडगावच्या अलीकडं चांदोबाचा लिंब या ठिकाणी माऊलींचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या समोर पहिलं उभं Ringan त्या ठिकाणी माऊलींचं होतं. लाखोचा समाज तो सोहळा पाहण्यासाठी लोणंद या शहरामध्ये येत्या 27 तारखेला तो सोहळा मोठ्या दिमाखात मोठ्या प्रेमानं त्या ठिकाणी होतोय. आणि त्यानंतर पहिलं गोल Ringan पुरंदावडे या गावामध्ये गोल Ringan होणार आहे. आणि आजचा समाज हा वारीचा समाज आता खूप वाढत चाललाय, त्यामुळे सरासरी एक 15 एकरच्या शेतामध्ये तो गोल रिंगणाचा सोहळा त्या ठिकाणी होतो. Ringan म्हणजे काय तर माऊलींचा पादुका, माऊलींच्या असणारी palakhi मध्ये थांबते आणि Ringan म्हणजे गोल अश्व त्या ठिकाणी पळला जातो. सर्व मृदंगाचार्य, सर्व टाळकरी मंडळी सगळे त्या गोल रिंगणामध्ये उपस्थित राहतात. माऊलींचा अश्व गोल Ringan माऊलींना एक प्रदक्षिणा घालतो. हा Ringan सोहळा आहे, हा एक नयनरम्य सोहळा आहे. म्हणजे त्या काळी लोकांना माऊलींची या पालखीची या वारीची ओढ लागावी म्हणून केले गेलेले हे खेळ होते आणि त्या Ringan सोहळ्याला सुद्धा बरेच वारकरी उपस्थित राहतात. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर अनेक रिंगणं होतात आणि सगळ्यात शेवटी वाखरीमध्ये एक मोठं गोल Ringan होतं आणि बरोबर वाखरीच्या पुढं ज्या ठिकाणी थोरल्या पादुका आहेत असं म्हटलं जातं त्या पादुकांच्या बाहेर एक उभं Ringan सुद्धा त्या ठिकाणी होतं. त्या थोरल्या पादुका मंदिराला सुद्धा एक अनन्यसाधारण असं महत्व आहे. पूर्वी असं सांगितलं जायचं की त्या थोरल्या पादुका वाखरीच्या पुढं ते जे मंदिर आहे त्या मंदिरापासून भगवान परमात्मा विठ्ठलाचं मंदिर आणि त्या मंदिराचा कळस त्या ठिकाणी दिसायचा. त्या ठिकाणी सुद्धा महाराज तो सोहळा होतो. या माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये अनेक लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे मान दिलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम, अमंगळन अमंगळ, सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन, सगळ्या जाती धर्मांना एकत्रित घेऊन केली जाणारी ही वारी. ज्यावेळी हा पालखी सोहळा वाल्हे या गावामध्ये पोहोचतो ना, त्या वाल्हे गावात पोहोचल्यानंतर मुक्कामाच्या दिवशी एक मुस्लिम समाजातील व्यक्ती त्या ठिकाणी त्या पालखी सोहळ्यामध्ये सेवा करण्याचा कार्य करत असतो. नंतर यातला वेगळेपण वारीतलं काय म्हणाल तर हा पालखी सोहळा जेव्हा पंढरपूरच्या जवळ पोहोचतो त्यावेळी या माऊलींच्या रथातील असणाऱ्या पादुका एका वडार समाजाच्या पालखीमध्ये जातात आणि तो वडार समाज आपल्या हातानं हा पालखी सोहळा काही मैल त्या ठिकाणी ओढतो. म्हणजे मला यातनं एकच सांगायचं आहे की या ठिकाणी या माऊलींच्या सोहळ्यामध्ये माऊलींनी किंवा सद्गुरू हैबत बाबांनी जात धर्म पंथ न मानता सगळ्यांना एकत्रित घेऊन सगळ्यांना विठ्ठल भक्तीची ओढ लागावी, सगळ्यांना पांडुरंगाचं दर्शन मिळावं आणि हे पांडुरंगाचं कार्य अखंडितपणे चालू राहावं यासाठी सगळ्यांना एकत्रित घेऊन एकत्रित केला गेलेला सोहळा हा वारकऱ्यांचा मेळा म्हणजे वारकऱ्यांचा समुदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. आणि हा वारकरी संप्रदाय बहरतोय. इवलेशे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरती. आणि असे करत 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 18 दिवस mauli पंढरपुरापर्यंत कधी पोचतात तो आनंद, तो प्रेम कोण एका गावाचा नाही, कोण एका भावकीचा नाही, कोण एका आडनावाचा नाही, प्रत्येक व्यक्तीला एकच नाव आहे ते म्हणजे mauli. माऊलीच्या अंतःकरण mauli mauli म्हणत प्रत्येक व्यक्ती बरोबर 5 जुलैला पंढरपुरापर्यंत पोहोचतो आणि 6 जुलैला देवशयनी एकादशी त्या ठिकाणी होते. नगर प्रदक्षिणा पंढरपूरमध्ये करून नामा म्हणे तया देखिला कळस, त्या चंद्रभागेचं स्नान करून कळसाचं दर्शन घेऊन वारकरी त्या पंढरीच्या पांडुरंगाला सांगतात, देवा तू यावर्षी आम्हाला वारी घडवली, ही अखंडितपणे ही वारी आमच्याकडून घडू दे. त्या देवाचं दर्शन घेतात आणि पुढच्या वर्षीच्या वारीची तयारी करतात. आपणही एकदा ही वारी करण्याचा प्रयत्न महाराज त्या ठिकाणी करूयात, कारण राम म्हणता वाट चाली यज्ञ पाऊला पाऊले. राम कृष्ण हरी.